श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी याशिका. याशिका रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता सध्या गणेश चतुर्थी चालू आहे, गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, तर त्यामुळे आज आम्ही मोदक हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मी आता गौरी गणपतीसाठी माझ्या घरातल्या देवांना नैवेद्य करते गणपतीसाठी, तर तो मी तुम्हाला दाखवते. कारण गणपतीच्या आधी किंवा गणपतीच्या नंतर माझ्याकडे अजिबात वेळ नव्हता तुम्हाला व्हिडिओ करून दाखवण्याचा, कारण माझ्या सासरी गणपती असतो, माहेरी बहिणीच्या घरी गणपती असतो, ते सगळा गोंधळ होता, त्याच्यामुळे मला व्हिडिओ करता आलेला नाही आहे. तर मी तुम्हाला आता हा व्हिडिओ दाखवते. चला साहित्य आणि कृती बघूया. आपण आता मोदकाचं साहित्य दाखवते तुम्हाला. हे आहे 3 वाटीचं मेजर कप आहे, तो 3 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि हे 3 वाटीचं मोदकाचं पीठ आहे तांदळाचं आणि हे 1.5 वाटीचं गूळ घेतलेलं आहे. आता हा गूळ 1.5 वाटीचा म्हणजे एक 3 वाटीला अर्धा अर्धा प्रमाणाप्रमाणे घेतलेला आहे, इथे 1.5 वाटी घेतलेला आहे. आणि थोडीशी वेलची लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. आता मी तुम्हाला पुढचं दाखवते. 1 आणि पाव चमचा तूप लागणार आहे ह्याच्या. आता हे तूप घेतलेलं आहे, एक पाव चमचाभर तूप घ्यायचं आहे. 3 कप मी पाणी घेतलेलं आहे, 3 कप पीठ आहे, तर 3 कप मी पाणी घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता पाव चमचा मी तूप घालते. असं छान ढवळून घ्यायचं आहे. आता 2 मिनटं गॅस झाकण ठेवून गॅस कमी करून एकदम 1 मिनटभर ठेवायचा आणि गॅस बंद करून टाकायचा. आणि त्यानंतर हे 10 मिनटं असंच बंद करून ठेवायचं. हे 10 मिनटं झाल्यानंतर त्याची उकड तयार होईल. एक चमचाभर तूप घातलंय, छोटा चमचा आहे. त्यामध्ये हा खोबऱ्याचा किस केलेला आहे, तो थोडासा परतून घ्यायचा आहे, 2-1 मिनटं परतून घ्यायचा आहे.
आता थोडंसं मॉइश्चर कमी झालं. आता हा 1.5 वाटीचा गूळ घालायचा आहे. वेलची पावडर घालायची. भांड्यापासून असं सगळं पुरण असं सुटलेलं आहे. हे आपलं झालेलं आहे. आता हे थंड करून घ्यायचं आहे. गरम पीठ आहे ना, ते असं तांब्याच्या पाठच्या बाजूनी किंवा असं काहीतरी तुमच्याकडे असेल पावभाजीचं वगैरे भांडं, त्यांनी असं साफ करून घ्या. थोडंसं गरम असेल तर थोडा पाण्याचा हात घ्या मारून. असं गरम पीठ असणार तर हात भाजेल, तर तुम्ही थोडंसं असं ह्यानी मळून घ्या छान गोळा असा. गरम गरमच तुम्ही पीठ मळायचं, म्हणजे ते सगळं पीठ छान असं मऊसूत होतं. आता ही आपण गोळी तयार केलेली आहे. थोडंसं पिठाचा हात घ्यायचा, अगदी पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि असं छान अशी ना त्याची पाळी तयार करायची. एक बोट इथे ठेवायचं आणि हे बघा, हे असं प्रेस करत जायचं. हे बघा, असं छान अशी पातळ पाळी तयार करायची. पाळी फुटली तर तुम्ही इथे कडा फुटायला लागल्या तर तुम्ही छानपैकी पाण्याचा हात घेऊन पुन्हा ते मळून घ्यायचं पीठ. असं चांगलं मळून घेतलं तर पाळी फुटत नाही. मी अशी पातळ पाळी करायची, अजून येणार पातळ. हे बघा, हे बघा, एवढी पातळ पाळी येते. त्यानंतर तुम्ही ना इथे बोट घालून आहे ना कंप्लीट असं घ्या, पूर्ण खालपर्यंत घ्यायचं आहे. त्याच्या जवळच दुसरी पाळी काढायची, ती पण अशी खालपर्यंत घ्यायची, त्या जवळच अशी तिसरी पाळी काढायची पूर्णपणे. हे बघा, हे बघा, असं पूर्णपणे अशी पाळी पाडून घ्यायची आहे त्याची. असं तयार झालं की त्याला असं व्यवस्थित गच्च असा भरून घ्यायचं, अगदी थोडंसं नाही भरायचं, म्हणजे पीठ पीठ खाताना लागू नये म्हणून. असं पूर्ण भरलं की पूर्ण वरती आहे ना एका हाताने असं बोटाने असं जवळ करायचं. हे बघा, अंगठा आणि हे असं एका साईडलाच असं फिरवलात तर पूर्ण मोदक असा छान बंद करून घ्यायचा. हा बघा, कुठूनही आपल्याला शेप करायची गरज नाही आहे मोदक. हे बघा, पूर्णपणे त्याची पाळी आलेली आहे मोदकाची. दिसलं तुम्हाला? हे बघा, पूर्ण अशी पाळी आलेली आहे. असा मोदक छानपैकी तयार करून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला दुसरा मोदक दाखवते. छानपैकी असं मळून घ्यायचं पीठ. मळलेलं पीठ फुटत असेल तर तुमचं पीठ मळलं गेलं नाही आहे चांगलं. हे बघा, हे असं पीठ ना हाताला असं लुसलुशीत लागतं. हे बघा, तुमच्या हाताला असं चिकटत असेल तर थोडंसं पीठ घ्यायचं सुकं. तुम्ही तुपावरही करू शकता, पण मी सुकं पीठ घेतलं आहे, कारण तुपावर केलं की थोडेसे पांढरा रंग थोडासे पिवळसर येतो उकडल्यानंतर, त्यामुळे मी पिठावरच करते.
छानपैकी 11 पाकळ्या, 7 पाकळ्या, 21 पाकळ्या असे आपण मोदक करू शकतो. कळ्या छान पाडायच्या म्हणजे मोदक असा सुबक दिसतो. हे बघा, इतकी पातळ कळी आली पाहिजे त्याची, पातळ ट्रान्सपरंट दिसलं पाहिजे. म्हणजे आतमधलं आपल्याला ना उकडल्यानंतर जिथे असं जाड असेल तिथे थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि उकडल्यानंतर आपल्याला पूर्णपणे ट्रान्सपरंट मोदक दिसला पाहिजे, आतलं पुरण दिसलं पाहिजे, एवढी पातळ पाळी झाली पाहिजे. हे पूर्णपणे असं प्रेस करून घ्यायचं खालपर्यंत. म्हणजे कळी आपण वरून बंद केली तर खालपर्यंत कळी दिसू शकते. काही लोक असं वरती काढतात कळ्या आणि मग बंद करताना त्यांच्या कळ्या खालच्या दिसत नाही, त्यामुळे पूर्ण खालपर्यंत इथपर्यंत बंद करून घ्यायची कळी. अगदी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तर ह्याच्यामध्ये आपण पुरण भरू. असा छान पाकळ्या आल्या पाहिजेत त्याच्या, अशा सुटल्या पाहिजेत पदर असे छान, आणि मग तो मोदक दिसायलाही छान दिसतो. हे पहा मोदक. आता हे मोदक आपण केलेले आहेत. हे 14 मोदक आहेत, का जर माझं इडली पात्र 14 मोदक राहतात म्हणून मी केले, नंतर मी थोडे करणार आहे. तर आधी पहिले हे आपण उकडून घेऊया. आणि ज्या वेळेला आपण मोदक करायला ठेवतो, उकडीला लावतो, त्यावेळेला आपल्याला पूर्णपणे ओला कपडा घालून ठेवायचं, नाहीतर मोदक असे सुकून जातात. तर आता आपण उकडायला घेऊया. थोडंसं असं ना मी तूप लावून घेतलं आहे मोदक पात्राला. आणि आता ह्याच्यामध्ये आपण मोदक ठेवायचे.
आता हे आपण 10 ते 15 मिनटं उकडून घ्यायचे. 15 मिनिटांनी पूर्ण थंड झाल्यानंतर काढून घ्यायचे. आता हे छान झालेले आहेत. आता हे थंड झाल्यानंतर आपण हे काढून घेऊ. पण हात लावायचं नाही, कारण खालून निघतात मग ते. पूर्ण थंड झालं की आपोआप निघून येतील. ते मोदक तयार झालेले आहेत, नैवेद्य दाखवून तयार आहेत. आणि ही मी करंज्या केल्या आहेत, ह्या मी ह्याच्यासाठी केलेल्या आहेत. मोदकाबरोबर लागते करंजी, तर मी हे त्याला नेवरी म्हणतात काही ठिकाणी, शेंग म्हणतात काही ठिकाणी, आणि आपल्याला करंजी आहे. त्याला अशी मुरड पाडलेली आहे. हे बघा, हे बघा, अशा मी केलेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला मोदक दाखवते. हा बघा मोदक आहे, असा एवढा छान लुसलुसीत आणि सुंदर झालेला आहे. तर बघा, मंडळी, तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल, मोदक हा तुम्हाला आम्ही केलेले आवडले असतील, तर ही रेसिपी जर तुम्हाला आणखीन स्वतःहून करायची असेल तर तुम्ही आमचा व्हिडिओ पाहून करू शकता. आणि बघा, आमची रेसिपी आवडत असतील, आमच्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. नमस्कार.